आपल्या गुरूंसाठीच पूर्ण डोंगर सोन्याचा केला जातो. हाच तो गर्भगिरी परिसर. ह्या जागेवरती भगवान शिवशंकर आल्याच्या नंतर पंक्तीमध्ये वाढण्याचं काम करतात.
काही प्रवास ठरवून होतात, काही ठरवूनही होत नाहीत, तर काही प्रवास न ठरवता आपोआप आपोआप घडून येतात. विशेषतः महादेवांना भेटायचं असेल तर आपल्या प्लॅनिंगपेक्षाही त्यांचं प्लॅनिंग अधिक महत्त्वाचं, हा अनुभव अनेकदा शिवभक्तांना येत असतो. मित्रांनो, आपण निघालोय श्री वृद्धेश्वर देवस्थानकडे. अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील हे ऊर्जास्थळ. अहिल्यानगरपासून जवळपास 40 किलोमीटर अंतरावर श्री वृद्धेश्वर देवस्थान आहे. करंजी घाट उतरला की देवराई गाव लागतं. त्या गावातून 8 किलोमीटर अंतरावर आतमध्ये श्री वृद्धेश्वर देवस्थान आहे. एक बाबा हात करतायत. चला, बाबांनाही वृद्धेश्वरलाच जायचंय. बाबा बरोबर असल्याने आता गुगल बाबाची काही गरज नाही. मॅप बंद करतो आणि बाबा सांगतील तसं आता आपण जाऊयात. वाह, सुंदर, खरंच खरंच खूप सुंदर. शोभिवंत आणि कलाकुसर असलेली मंदिराची भिंत आणि हे प्रवेशद्वार पहा. मंदिरामध्ये जातानाच मन प्रसन्न होऊन जातं. महादेवांना प्रसन्न करण्यासाठी त्यांना आवडणारी सगळी सामुग्री द्वारावरच आम्हाला इथं मिळाली. धोत्र्याचं फळ, बेलाची पानं, बेलफळ, पांढरी फुलं, बरंच काही. मंदिराच्या बाहेर हे गणपतीचं मंदिर दिसतंय. चला, आधी वंदू तुझं मोरया. मंदिराचा परिसर खरोखर निसर्ग सौंदर्यानं परिपूर्ण आहे. मंदिरासमोर एक भला मोठा पिंपळ आहे आणि मागे गर्भगिरी डोंगर दिसतोय. हो, गर्भगिरी डोंगर. हा गर्भगिरी म्हणजे हा तोच पर्वत बरं का. बरं, जाऊ द्या, आधी दर्शन घेऊ आणि मग बोलू. महादेवाच्या दर्शनाला जाताना नंदी महाराजांचं दर्शन हे ओघानं आलंच. अरेच्छा, इथे तर 2 नंदी आहेत, एक मूर्ती सुद्धा आहे. यावर पण बोलू, पण आधी दर्शन. ओम नमः शिवाय. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. महादेवांच्या दर्शनाबरोबरच माता पार्वतीचं सुद्धा दर्शन. भवं भवानी सहितं नमामि.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत वृद्धेश्वर देवस्थान या ठिकाणी. अतिशय सुंदर आणि पवित्र शांत असं ठिकाण, महादेवाचं एक सिद्धस्थान असं वृद्धेश्वर पाथर्डीमध्ये आपण आज आलेलो आहोत आणि या वृद्धेश्वर देवस्थानची आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर आपल्याबरोबर हे दादा आहेत. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव ज्ञानेश्वर पाठक, वृद्धेश्वर देवस्थानमध्ये कर्मचारी म्हणून काम पाहतो.
बरं, तुम्ही किती दिवस इथे आहात? किती दिवसांपासून इथे काम करताय?
10 वर्षाच्या पुढं होऊन गेले. 10 वर्षाच्या पुढं जास्त होऊन गेले.
10 वर्षाच्या पेक्षा जास्त कालावधी झाला. बरं, आम्हाला ह्या मंदिराविषयी थोडंसं जाणून घ्यायचं होतं. आतमध्ये आम्ही शिवलिंग बघितलं, तर ते शिवलिंग नेहमीचे जे शिवलिंग असतात त्याच्यापेक्षा थोडं वेगळं आहे आणि याचं जे नाव आहे वृद्धेश्वर देवस्थान, तर याच्याविषयी, ह्या मंदिराच्या इतिहासाविषयी थोडी माहिती आमच्या प्रेक्षकांना सांगा.
चालेल. हे शिवलिंग स्वयंभू आहे. या जागेवर भगवान शिवशंकर मूळ स्वरूपात नाही आता एका म्हाताऱ्या व्यक्तीच्या रूपात आले अशी आख्यायिका आहे. त्याच्या पहिले मच्छिंद्रनाथ जेव्हा श्रीराजात असतात त्यावेळेस गोरक्षनाथ त्यांना आणायला जातात. आणायला गेल्याच्या नंतर मच्छिंद्रनाथांना घेऊन येतात. आल्याच्यानंतर मच्छिंद्रनाथ आपल्या झोळीमध्ये एक सोन्याची वीट घेऊन येतात. वीट आल्याच्यानंतर आपल्या गुरूंच्या झोळीमध्ये सोन्याची वीट आहे म्हणून गोरक्षनाथ ती वीट फेकून देतात. मच्छिंद्रनाथ अट्टहास करतात की ती मला वीट पाहिजे. आपल्या गुरूंसाठी ते पूर्ण सोनं डोंगरच सोन्याचा करून टाकतात. आणि गुरूंच्या ह्याच्या मागचा संकल्प काय, तर गुरु सांगतात की मला ह्या जागेवरती गर्भगिरीमध्ये मला यज्ञ करायचा आहे, यज्ञासाठी मला लागण्यासाठी त्यासाठी मला ही सोन्याची वीट हवी होती. आपल्या गुरूंसाठीच पूर्ण डोंगर सोन्याचा केला जातो. हाच तो गर्भगिरी परिसर जो नगरपासून तर इकडं जालिंदरनाथापर्यंत हा डोंगर जाणाऱ्याला गर्भगिरी पर्वत म्हटलं जातं. आणि ह्या जागेवरती 33 कोटी देवतांना आमंत्रित केलं जातं आणि ह्या जागेवरती रिद्धिसिद्धी मातेंच्या नेतृत्वाखाली या जागेवर यज्ञ नियोजन केलं जातं. आणि ते यज्ञासाठी भगवान शिवशंकर मूळ स्वरूपात न येता म्हाताऱ्या व्यक्तीच्या रूपात येतात असं वर्णन नवनाथ ग्रंथातील 23व्या अध्यायामध्ये 60 क्रमांकाची ओळीपासून 100 क्रमांकाच्या ओळीपर्यंत या जागेचं स्थान महात्म्य येतं. आणि ह्या जागेवरती भगवान शिवशंकर आल्याच्या नंतर पंक्तीमध्ये वाढण्याचं काम करतात अशी आख्यायिका सांगितली जाते. आणि नाथ विनंती करतात की आम्ही ह्या गर्भगिरीमध्येच समाधिस्थ होणार आहेत, तर तुम्ही पण ह्या जागेवरती राहावं असं गोरक्षनाथ सगळे सर्व नाथ आदिनाथांना विनंती करतात, महादेवांना विनंती करतात. आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन भगवान शिवशंकर या जागेवरती स्वयंभू म्हणून राहतील असे आश्वासन देऊन एक शिवलिंग स्थापन होतं. आणि ह्या शिवलिंगाची प्रचिती दर शिवरात्रीला वृद्धिंगत होईल, वाढ होत राहील असे महादेव त्यांना आश्वासन देतात. जसं महादेव जटामध्ये कायमस्वरूपी गंगा वास करते तसं या शिवलिंगाच्या मधोमध अभिषेक पात्रात पाणी असो किंवा नसो तरी शिवलिंगाच्या मधोमध पाण्याचा झरा कायमस्वरूपी तिथं असतो. जरी आपण हाताने पाणी रिकामं केलं तर त्याचा उगमच खालून असल्या कारणाने शिवलिंगाच्या मधूनच त्याचा उगम आहे, कायमस्वरूपी त्यामध्ये पाणी राहतं. शिवलिंगाचं वैशिष्ट्य असं शिवलिंग तुम्हाला 12 ज्योतिर्लिंगात महाराष्ट्रात जगभरात कुठेही बघायला भेटणार नाही. आणि हे शिवलिंग जसं महादेवांचे रुद्राक्ष असेल, त्रिशूळ असेल, कैलास असेल, ज्या भावनेने आपण या शिवलिंगाकडे दर्शन घ्यायला जाऊ त्या भावनेने आपल्याला महादेवांची एक कला, महादेवांचे एक रूप आपल्याला वेगळं पाहायला मिळतं. मंदिराची रचना, मंदिर कधी साली बनवलं गेलं असं काय कुठे उल्लेख नाही, पण मंदिरात आपण ज्यावेळेस आतमध्ये जातो त्यावेळेस कासवाच्या वरती एक मोठी घंटा आहे. ती घंटा संवत 1151 साली प्राणदेवराजांनी अर्पण केली होती. त्या घंटेवर तसाच पूर्णपणे उल्लेख पण आहे. विजयी झाले म्हणून देवगिरी प्रांतातील प्राणदेवराजांनी ही घंटा 1151 साली मंदिराला अर्पण केली होती. त्या घंटेनुसार जरी विचार केला तर 1000-1100 वर्ष त्या घंटेला पूर्ण होतात. मंदिर हे मंदिराच्या बाहेर पडल्यानंतर समोर तुम्हाला भिंतीवर 3 देवळी दिसतात. सूर्याचा कल 12 महिने चेंज होत राहतो. 12 महिने चेंज झाला तरी सूर्यकिरण शिवलिंगापर्यंत दक्षिणायन असो किंवा उत्तरायण असो तरीही शिवलिंग सूर्यकिरण सूर्यास्ताच्या वेळी शिवलिंगापर्यंत आजही पोहोचतात. असे या मंदिराचे खूप वैशिष्ट्य आहेत. त्याचप्रमाणे आपण समोर इतर मंदिरात गेल्यानंतर, शिवमंदिरात गेल्यानंतर आपल्याला नंदी एकच दिसतो. या जागेवरती नंदी 2 बघायला भेटतात, एक नंदी आणि एक कामधेनू म्हणजे गाय, असं पण ह्या जागेचं वैशिष्ट्य आहे. आणि त्याच नंदीच्या पायाच्या मधोमध नारद मुनींची वीणा आहे. जसं मानलं जातं की आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळला गैनी प्रती गैनी प्रसादे निवृत्तीदातार ज्ञानदेवा सारच चोजविले. जशी नाथांपासून आलेली परंपरा ज्ञानेश्वर माऊलींपर्यंत आली, म्हणजे नाथ परंपरेनंतर जो वारकरी परंपरा पुढे आली ती नारद मुनींची गादी पण ह्या जागेवर नारद मुनी पण वीणा वाजवताना त्यांची पण इथे एक मूर्ती इथं पाहायला भेटते. आणि ज्याचप्रमाणे ज्यावेळेस ज्ञानेश्वर माऊलींनी शुद्धीपत्र मिळवलं त्याच्यानंतर ते पैठणहून वृद्धेश्वरला आले. असे एक सांगितले जाते की ते वृद्धेश्वरला आले, ज्ञानोबी बारावीच्या पाण्याने आंघोळ केली आणि ज्ञान प्राप्त झालं. म्हणून ज्ञानेश्वरी ग्रंथातली जी पहिली ओवी ओम नमो जे आद्य वेद प्रतिपाद्या जजसंवेद्या आत्मरूपा ही ओवी ह्याच जागेवरती लिहिली गेली. आणि त्याच्यानंतर पुढे जाऊन नेवाशाला जाऊन त्यांनी ग्रंथाची सुरुवात केली आणि त्या जागेवर दुसरी ओवी लिहिली. असंही सांगितलं की देवा तुची गणेशू सकलार्थमती प्रकाशू. अशा प्रकारे ह्या जागेवरती 1931 ते 1936चा काळ शंकर बाबा ह्या जागेवरती राहिले. शंकर बाबांनी ह्या जागेवरती साधना केली अशी आख्यायिका त्यांचे शिष्य शंकर गीतेमध्ये पण या जागेचा उल्लेख आहे. साथ देती हिमशिखरे जे IAS officer GK प्रधान यांनी पण ह्या स्थानाचा स्थान महिमा वर्णन केलेलं आहे.
खरंच म्हणजे हे मंदिराचा इतिहास ऐकताना आणि एक नाही दोन नाही तर अनेक वैशिष्ट्यांनी पूर्ण आणि अतिशय ऐतिहासिक असं हे मंदिर आहे. ऐकताना विशेषतः इतिहास ऐकताना ज्ञानेश्वर माऊलींनी इथे पहिली ओवी लिहिली हे ऐकल्यानंतर अंगावर काटा उभा राहिला की अशा प्रकारचं हे अतिशय सुंदर आणि पवित्र हे तीर्थस्थळ आहे.
मित्रांनो, मंदिराच्याच पाठीमागे शेजारी इथे एक बारवसुद्धा आपल्याला दिसते, तिच्याविषयी जाणून घेऊयात.
ह्या बारवेचं वैशिष्ट्य असं की खूप पुरातन बारव आहे. महाशिवरात्रीच्या उत्सवाच्या दिवशी ज्यावेळेस सांगता होते त्यावेळेस महादेवांची एक उत्सव मूर्ती या जागेवरती पालखीमध्ये आणली जाते. ह्या बारवेच्या पाण्याने स्नान करून इथं जलाभिषेक करून उत्सवाची सांगता केली जाते. पण ही बारव खूप पुरातन असून या जागेवरती ज्यावेळेस ज्ञानेश्वर माऊली आले, ज्ञानेश्वर माऊलींनी ज्यावेळेस शुद्धीपत्र मिळवून ह्या जागेवर आले, ह्या बारवेच्या पाण्याने आंघोळ केल्यानंतर ज्ञान प्राप्त झालं आणि त्यानंतर ह्या बारवेला ज्ञानरूपी बारव असंही नाव पडलं होतं.
अच्छा.
त्याचप्रमाणे ह्या बारवेला ज्या पाण्याने स्नान केलं किंवा स्नान केलं तर जर त्वचारोग असतील, मानसिक त्रास असेल, पिशाच्च बाधा असेल, हीही दूर होते अशी भाविकांमध्ये मान्यता आहे आणि खूप लोकांना यामधून फरकही पडलेला आहे. या जागेवरती एक पुरातन शिवलिंग असून समोरच कपिल मुनींची पण मूर्त आहे, ज्यांना संख्याशास्त्राचे जनकपणे मानलं जातं. कपिलाषष्ठी म्हणून हा खूप दुर्मिळ योग आहे. 60 वर्षांनी हा योग येत असतो. साधारणतः एक 5 ते 6 वर्षामध्ये हा योग पण येईल. त्याचप्रमाणे ही मूर्ती कपिल मुनींची पण ह्या जागेवरती मुद्रा अवस्थेतील एक मूर्ती पण ह्या जागेवरती आपल्याला पाहायला मिळते.
वृद्धेश्वर मंदिराच्या शेजारीच एका अतिशय महाकाय अशा वटवृक्षाच्या खाली हे ज्ञानेश्वर माऊलींचं इथे मंदिर आहे आणि मागे रेणुका मातेचं सुद्धा मंदिर आहे. तर या मंदिराविषयी, ह्या ठिकाणाविषयी पण आपण दादांकडून जाणून घेऊयात.
ज्यावेळेस ज्ञानेश्वर माऊली ह्या जागेवर आले, ह्या जागेवर आल्याच्यानंतर त्यांनी पहिल्या ओवीचं ह्या जागेवरती लिखाण केलं अशा आख्यायिका. तर ह्याच जागेवरती ज्ञानेश्वर माऊलींची ही मूर्त आहे. बऱ्याच भाविकांमध्ये हा भ्रम आहे की ही गोरक्षनाथांची मूर्ती आहे, पण ह्या जागेवरतील जे लोक आहेत, वयस्कर लोक आहेत किंवा ह्या जागेचे जे प्राचीन कथा आहे त्यामध्ये हे ज्ञानेश्वर माऊलींची मूर्ती आहे असंही सांगितलं जातं. त्याचप्रमाणे मंदिराच्या पाठीमागे जे रेणुका मातेचं मंदिर दिसतंय ते रेणुका माता ज्यावेळेस यज्ञासाठी ह्या जागेवरती आल्या त्यावेळेस रेणुका मातेंनी ह्या जागेवरती स्थान निवडलं असंही मानलं जातं. ह्या परिसरामध्ये तुम्ही ज्यावेळेस फिरता किंवा ह्या परिसरात तुम्ही येता त्यावेळेस आजूबाजूला येत असताना ह्या मंदिरापासून 20 ते 25 किलोमीटर असणारी गावं, तीर्थक्षेत्र ह्या सगळ्यांचा इतिहास ह्या मंदिराशीच निगडीत येतो. जसं की उदाहरणार्थ घेतलं तर तुम्ही करंजीमध्ये उत्तरेश्वर, ह्या यज्ञासाठी भगवान शिवशंकर देवांचं यान उतरलं म्हणून उत्तरेश्वर, पुढे आल्यानंतर सातवड गावामध्ये ढोलेश्वर, देव आले म्हणून ढोल वाजवला ढोलेश्वर, त्रिभुवनातील देव आले म्हणून त्रिभुवनेश्वर, त्रिभुवनवाडी, देव आले मंडप घातला म्हणून मांडवेश्वर, असे अनेक शिवलिंग आणि गावांचा इतिहास असं ह्याच तीर्थ, ह्याच वृद्धेश्वरमधील घडलेल्या नाथांच्या यज्ञावरूनच ह्या गावांची नावं असाही या जागेवरचा इतिहास पाहायला मिळतो.
ओके.
ज्ञानेश्वरीची जी पहिली ओवी आहे ओम नमो जी आद्या, ही या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींनी लिहिली किंवा त्यांना सुचली असं म्हटलं जाते. म्हणजे हां.
हा, असंही वर्णन ऐकण्यात येतं, सांगितलंही जातं. ज्यावेळेस माऊलींनी शुद्धीपत्र मिळवलं, शुद्धीपत्र मिळवल्याच्या नंतर इथे येऊन स्नान केलं, पहिली ओवी लिहिली. इतर ग्रंथाचे वर्णन आपण बघतो की गणेशाला वंदन करून असतं.
बरोबर.
ज्ञानेश्वरीच असा एकमेव ग्रंथ आहे की महादेवांना वंदन करून ग्रंथाची सुरुवात आहे. जसे की ओम नमो आद्या ह्या पहिल्या शब्दामध्ये माऊलींनी महादेवांनाच प्रथमतः वंदन केले.
नमो आद्या, बरोबर.
म्हणजे असंही त्यामुळं ह्या जागेवरतीच ओवी लिहिली. इथून पुढे जाऊन त्यांनी ब्राह्मणी गावातून सच्चिदानंद बाबांना उठवून नेवाशामध्ये ग्रंथ पूर्ण केला, अशी आख्यायिका आपल्याला पाहायला मिळते.
अच्छा.
मंदिराच्या दक्षिण बाजूला आपल्याला काशी विश्वेश्वर हे एक मंदिर पाहायला मिळतं. ज्यावेळेस या स्थानाचं वर्णन सोन्याचा डोंगर केला, सोनाथांनी इथे यज्ञ केला, नाथ आले, 33 कोटी देवतांना आमंत्रित केलं आणि हा पूर्ण डोंगर सोन्याचा केला, अशी आख्यायिका म्हणून ग्रंथामध्ये वर्णन आलं. त्यावेळेस काशीच्या विद्वान ब्राह्मणाने असा विचार केला की ह्या जागेवरती जाऊन पाहूया आपण की सोन्याचा डोंगर, इथलं शिवलिंग आणि हे क्षेत्र महात्म्य. त्यावेळेस ते पंडित इथं आले, त्यांनी इथं आल्याशिवाय नवनाथ ग्रंथाचं पारायण केलं, पण त्यांना आजूबाजूला कुठे सोन्याचा डोंगर वगैरे काही दिसलं नाही. या जागेवर असणाऱ्या पिंपळाचे पानं हे ते ग्रंथामध्ये टाकून घेऊन गेले. घेऊन गेल्याच्यानंतर त्यांना काशीला गेल्याच्यानंतर त्यांनी विचारलं की तुम्ही सोन्याचा डोंगर बघितला, त्या जागेवर तुम्ही काय घेऊन आले? त्यावेळेस त्यांनी सांगितलं की असं काही नाही, आम्ही तिथून आणलेली वस्तू म्हणून त्यांनी ते पिंपळाचे पानं त्यांना दाखवली. तर त्यावेळेस ते पिंपळाचे पानं नसून ते सोन्याचे पिंपळाचे पानं होते. पण त्यांनी त्यांना ती प्रचिती आली आणि ह्या जागेचं एक गूढ तत्व त्यांना ते अनुभवलं आणि त्यांनी त्यावेळेस त्या सोन्याचं पानं त्याच्या बदल्यात त्यांनी इथे येऊन एक काशी विश्वेश्वर एक शिवलिंग स्थापन केलं आणि एक वेगळी ह्या जागेची त्यांनी एक महती नोंदवली.
ह्या मंदिरामध्ये वेगवेगळ्या म्हणजे वर्षभरामध्ये जे काही उत्सव साजरे केले जातात तर ते कधी कधी असतात, कोणकोणते उत्सव इथे साजरे होत असतात?
मकर संक्रांतीला या जागेवर उत्सव होतो. सुवासनी ओवसण्यासाठी शिवलिंग मंदिरात येतात. पूर्ण दिवसभर आपल्याला पुरुषांना दर्शनास सोडताच येत नाही, एवढी महिलांची गर्दी येते. महिलांची गर्दी असून त्या दिवशी आपण मंदिरात ज्यावेळेस आतमध्ये प्रवेश करतो, मोठा आपल्याला पंचधातूचा एक मुकुट बघायला भेटतो. वर्षातून तेवढा एकच दिवस तो मुकुट शिवलिंगावरती चढवला जातो आणि त्यानंतर धर्मनाथ बीजला पण या जागेवर अन्नदान असतं. त्याचप्रमाणे आपण गुढीपाडवा, प्रत्येक अमावस्या, श्रावणात पूर्ण महिना, श्रावणातील प्रत्येक श्रावण शुद्ध 1 पासून श्रावण शुद्ध सप्तमीपर्यंत या जागेवर बेल आरती असते. शिवलिंगावरती पूर्ण बेलाच्या पानांनी सजावट करून 1 तास मंत्रोपचार करून पूजा अर्चा करून 1 तास बेल आरती चालते. त्यासाठी भाविकांची खूप गर्दी असते. त्याचप्रमाणे श्रावणी तिसरा सोमवार या जागी प्रमुख उत्सव yatra भरते. त्याचप्रमाणे श्रावण भाद्रपद पौर्णिमा त्या दिवशी शिवलिंगाला पूर्ण दही भाताचं लेपन केलं जातं आणि पूर्ण दिवस दही भात ठेवून संध्याकाळी पंचक्रोशीमध्ये किंवा परिसरामध्ये भाविकांना तो प्रसाद दही भात हा प्रसाद म्हणून वाटला जातो. त्याचप्रमाणे दसऱ्याला सीमोल्लंघनासाठी घाटशिरस गावामधून पालखी निघून वृद्धेश्वरला पालखी येते. मग ह्या जागेवरती दसरा मेळाव्याचं पण आयोजन केलं जातं.
नंतर दिवाळी, प्रत्येक अमावस्या, रंगपंचमी, गुढीपाडवा आणि या असे प्रमुख उत्सव या जागेवर साजरे केले जातात. महाशिवरात्रीला परिसरातून, पंचक्रोशीतून, नगर जिल्ह्यातून, जगभरातून हजारो भाविक पैठणवरून जलाभिषेक करण्यासाठी महाशिवरात्रीला इथं कावड घेऊन येतात. त्याचप्रमाणे घाटशिरस गावातील मुलं 24 तासामध्ये 71 किलोमीटरचं अंतर पार करून या जागेवरती 24 तासाच्या आत पाणी घेऊन इथपर्यंत येतात व संध्याकाळच्या वेळेला जल अभिषेक करून महाशिवरात्रीची सांगता करतात.
आता धार्मिक पर्यटनाचा ओघ हल्ली खूप वाढलेला आहे. तर आता समजा कोणाला यायचं असेल, वृद्धेश्वरला यायचं आहे, तर मला वाटतं नगरपासून 40-41 किलोमीटर वृद्धेश्वर आहे. तर इथे वृद्धेश्वरला आल्यानंतर आपण इथे अजून कुठल्या कुठल्या धार्मिक स्थळांना भेटी देऊ शकतो?
वृद्धेश्वरवरून तुम्ही निघाल्याच्या नंतर तुम्ही मच्छिंद्रनाथ गड हे 7 किलोमीटरचं आहे. 7 किलोमीटरवर मच्छिंद्रनाथ गडाचं दर्शन करून मच्छिंद्रनाथाचं संजीवनी समाधीचं दर्शन घेऊन तुम्ही 6 किलोमीटर मढीलाही उतरू शकता. मढीवरून साधारण 20 किलोमीटर अंतरावरती मोठा देवीचं दर्शन घेऊ शकता. त्याचप्रमाणे मोठा देवी करून तुम्ही तिसगाव मार्गे शनिशिंगणापूर, शिर्डी ह्या अशा अनेक तीर्थक्षेत्रांनाही भेटी देऊ शकता.
तर मित्रांनो, ही होती वृद्धेश्वर देवस्थानची माहिती. दादांनी खूप सुंदर पद्धतीने आपल्याला ती सांगितली. तुम्हालाही नक्कीच आवडली असेल. तुम्ही ही माहिती आमच्या श्रोत्यांपर्यंत जाण्यासाठी आमच्या प्रयत्नांना तुम्ही साथ दिली आणि खूप सुंदर पद्धतीने तुम्ही ही माहिती सांगितली, याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचा.
धन्यवाद.